शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. उत्तर भारतातील डब्ल्यू डी जो भर उत्तर भारताच्या दिशेने येतोय तो कमजोर होत चाललेला आहे. म्हणजे त्याची जी तीव्रता आहे ती नसल्यामुळे आणि एकूणच उत्तर भारतात अपेक्षे एवढे तीव्र डब्ल्यू डी आलेले नाहीत. दोन्ही समुद्रात कमी दाब तयार होत आहेत, परंतु त्याचा भारतीय हवामानावर फार परिणाम अजून होत नाही. तरी देखील केरळ आणि तामिळनाडूमध्ये बऱ्यापैकी पावसाचा अंदाज जानेवारीमध्ये आहे. डब्ल्यू डी असतील किंवा कमी दाब असेल यांचा महाराष्ट्रातील हवामानावर विशेष परिणाम होईल असं वाटत नाही. आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये निरभ्र अशा प्रकारचं आकाश आहे. सकाळी बऱ्यापैकी थंडी आणि एकूणच थंडीचं प्रमाण सध्या चांगल्या प्रमाणात आहे. जी एफ एस मॉडेलनुसार आपण जर सध्या वातावरण बघतो, पूर्व भारतामध्ये डब्ल्यू डी सरकून गेला आहे, त्यामुळे उत्तर भारतातही पाऊस नाही, दो दक्षिण भारतातही पाऊस नाही आहे, त्यामुळे निरभ्र अशा प्रकारचं वातावरण भारताच्या भूभागावर सध्या आहे. बारा तारखेला मात्र आपण बघतो की साधारण मध्य प्रदेश आणि थोडं उत्तर भारतामध्ये डब्ल्यू डीचं प्रमाण राहण्याची शक्यता आहे. दक्षिण भारतात देखील कमी दाबाचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. डब्ल्यू डीचा प्रभाव तेराला संपेल, परंतु दक्षिण कर्नाटक, आंध्र प्रदेशच्या काही भागात, केरळ आणि तामिळनाडूमध्ये मात्र पावसाळी वातावरण राहणार आहे. हे पावसाळी वातावरण जवळपास गोव्यापर्यंत परिणाम करण्याची शक्यता आहे चौदा तारखेला. जी एफ एस मॉडेलनुसार पुन्हा एकदा मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेशच्या दरम्यान एक पावसाळी क्षेत्र निर्माण होत आहे. रत्नागिरी सिंधुदुर्गच्या दरम्यान अरबी समुद्रात एक पावसाळी क्षेत्र तयार होण्याची शक्यता पंधरा तारखेला आहे. <clears throat> सतरा अठरा तारखेला तसं पावसाळी वातावरण नाही, मात्र श्रीलंकेच्या किंवा तामिळनाडूच्या आजूबाजूने बंगालच्या उपसागरात एक कमी दाबाचं क्षेत्र जोरदार असण्याची शक्यता आहे. दहा तारखेची परिस्थिती आपण बघतो, दोन्ही समुद्रांमध्ये कमी दाबाचा प्रभाव आहे. अकरा तारखेला एक डब्ल्यू डी राजस्थानवर सक्रिय होण्याची शक्यता आहे. दोन्ही कमी दाब देखील तीव्र होतील. बारा तारखेला आपण बघतो तो दोन्ही कमी दाब तसे दोन्ही समुद्रात भारताच्या बऱ्याच जवळ आलेले आहेत. केरळ तामिळनाडूमध्ये पावसाळी वातावरण आहे. मध्य प्रदेशच्या उत्तरेला दिल्ली, पंजाब, हरियाणा, उत्तर प्रदेश या अनेक राज्यांमध्ये मोठं पावसाळी क्षेत्र राहणार आहे. अगदी महाराष्ट्राच्या उत्तरेकडून याचा प्रभाव ढगाळ स्वरूपात जाणवण्याची शक्यता राहील.
तेरा चौदा तारखेला देखील आंध्र प्रदेश, कर्नाटक, तामिळनाडू, केरळ या राज्यांमध्ये पावसाचं वातावरण राहणार आहे. पंधरा तारखेला पहिल्यांदा मध्य प्रदेश आणि महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरणाची ट्रफ दाखवण्यात आली आहे. या ट्रफचा प्रभाव हा सोळा तारखेला देखील असण्याची शक्यता आहे आणि याचा सा <clears throat> साधारण उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागात हा प्रभाव राहील. प्रत्यक्ष पाऊस मात्र मध्य प्रदेशमध्ये असण्याची शक्यता आहे. म्हणजे पंधरा, सोळा आणि सतरा तारखेला एक ट्रफ महाराष्ट्रात तयार होण्याची शक्यता आहे. आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये एक हजार सोळा हेक्टोपास्कलचा हवेचा दाब आहे. अतिशय प्रभावी अशा प्रकारचा डब्ल्यू डी उत्तर भारतात सक्रिय होणार आहे, ज्याचा परिणाम राजस्थान, गुजरात, मध्य प्रदेश, दिल्ली, पंजाब, हरियाणा अशा मोठ्या प्रमाणात राहणार आहे. दोन्ही समुद्रात कमी दाब आहेत आणि अशी परिस्थिती जेव्हा असते तेव्हा महाराष्ट्रामध्ये एक ट्रफ लाईन तयार होऊन पावसाचा अंदाज किंवा ढगाळ परिस्थिती वाढण्यास ते कारणीभूत ठरू शकतं असा एक प्राथमिक अंदाज आहे. आपण एक धावता अंदाज सतरा तारखेपर्यंत घेणार आहोत. आपण बघतो दहा तारखेला बंगालच्या उपसागरातून वारे महाराष्ट्राच्या दिशेने सरकतायत. महाराष्ट्रामध्ये उद्यापासूनच ढगाळ परिस्थितीला सुरुवात होईल. काही विभागात ढगाळ परिस्थिती थोडी अधिक असण्याची शक्यता आहे, त्यामुळे तापमानात चढउतार होतील. आपण तापमानही बघणार आहोत. आपण बघतो अकरा तारखेला मोठी ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आपल्याला स्पष्टपणे जाणवते, त्यामुळे एखाद दुसऱ्या ठिकाणी पावसाळी वातावरण देखील यामुळे तयार होऊ शकतं. आणि आपण यापूर्वी देखील अकरा बारा तारखेचा पावसाळी अंदाज दिलेला होता महाराष्ट्रामध्ये, परंतु हे वातावरण सारखं बदलत असल्यामुळे हा अंदाज बदलत गेला. आता आपण बारा तारखेला देखील बघतो की बंगालच्या उपसागरातून वाऱ्यांचा प्रवाह असल्यामुळे हलकी ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रामध्ये याही दरम्यान राहण्याची शक्यता आहे. पुढे तेरा तारखेपासून वातावरण बदलायला सुरुवात होईल. बंगालच्या उपसागरात आणि उत्तर भारतात एकाच वेळेस पावसाळी परिस्थिती जेव्हा निर्माण होते तेव्हा ढगाळ परिस्थिती किंवा ट्रपलाईन महाराष्ट्रात सक्रिय होत असते. आपण बघूयात की चौदा तारखेपासून साधारणपणे ही ट्रपलाईन सक्रिय होण्याची शक्यता दाखवली जाते. आपण या ठिकाणी बघतो की अतिशय मोठ्या प्रमाणात वारे बंगालच्या उपसागरातून सक्रिय होणार आहेत, त्यामुळे बऱ्याच प्रमाणात ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रामध्ये तयार होईल. आपण सुरुवातीला तर बघतो की अगदी सोलापूर सांगलीच्या दरम्यान चौदा तारखेला पहाटेच किंवा सकाळीच मोठी ढगाळ परिस्थिती इथे स्पष्ट होते.
दिवसभरही ही ढगाळ परिस्थिती राहणार आहे. जेव्हा अशा प्रकारची ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रामध्ये असते तेव्हा नेमकी वातावरणामध्ये थंडी चढउतार होतात. आपण आता बघतो की पंधरा तारखेला देखील खूप मोठी ढगाळ परिस्थिती या ठिकाणी स्पष्ट होते. थोडं सांगली, कोल्हापूर, साताऱ्याच्या भागात किंवा अगदी बीड, सोलापूरच्या भागात देखील लातूरपर्यंत पावसास अनुकूल ढग निर्माण होत आहेत. त्यामुळे यदा कदाचित या ठिकाणी हलका शिडकावा काही विभागात होण्याची शक्यता स्पष्ट होऊ लागली आहे. आपण सोळा तारखेला देखील बघतो आहोत की यापूर्वी आपल्याला जी एफ एस मॉडेल आणि स्कायमेटने देखील या दरम्यान पावसाळी वातावरण तयार होण्याचा अंदाज दिलेला होता. तोपर्यंत मात्र एस एम डब्ल्यू एफ मॉडेलने अंदाज दिलेला नव्हता. आता आपण बघतो सोळा तारखेला पुणे विभागात देखील हलकं पावसास अनुकूल अशा प्रकारचं वातावरण दाखवलं जात आहे. हे वातावरण बदलत राहील, परंतु वातावरणात बदल होतोय हे मात्र महत्त्वाचं आहे. साधारणपणे हा वातावरणातला बदल सतरा तारखेपर्यंत राहणार आहे. बाष्पयुक्त वारे महाराष्ट्रावर तयार होत आहेत आणि हा अंदाज आणखी प्रभावी पण निर्माण होऊ शकतो यामध्ये. त्यामुळे बघूयात कसं वातावरण बनतंय. परंतु एक हलका ते मध्यम शिडकावा काही विभागात तर काही ठिकाणी ढगाळ परिस्थिती असं वातावरण सतरा अठरा तारखेपर्यंत महाराष्ट्रात निर्माण होऊ शकतं असा अंदाज आहे. दहा तारखेला गोंदियामध्ये दहा अंश सेल्सिअस, इतरत्र तेरा ते चौदा अंश सेल्सिअस तापमान उद्या राहण्याची शक्यता आहे. त्यामुळं महाराष्ट्राच्या खास करून पूर्व विदर्भामध्ये, उत्तर महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी थंडी राहण्याची शक्यता आहे. थंडीच्या प्रमाणात बारा तारखेपासून घट होईल. ही घट जवळपास पंधरा तारखेला देखील कायम आहे. बारा तारखेपासून सुरू झालेली थंडीतील घट ही अठरा तारखेपर्यंत देखील कायम आहे. मी यापूर्वीच सांगितलेले की जेव्हा अशी परिस्थिती निर्माण होते, कारण उत्तर भारतात डब्ल्यू डी कमजोर असल्यामुळे एकूणच थ थंडीच्या प्रमाणावर जानेवारीच्या विपरीत परिणाम झालेला आहे आणि त्यामुळे उन्हाळा देखील लवकरच सुरू होईल आणि आपल्याला सामान्य थंडी महाराष्ट्रात जाणवेल. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराज.